नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. त्यांनी नेहमीच समाजहितासाठी निस्वार्थ भावनेने काम केले आहे. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या विचारांचा वसा व वारसा पत्रकार बांधवांनी जपला आहे, असे मत आमदार राजूबाबा आवळे यांनी व्यक्त केले. ते हातकणंगले इथं महाराष्ट्र पत्रकार संघ यांच्या वतीने आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमात बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त पंचायत समिती सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी बोलताना आमदार राजूबाबा आवळे म्हणाले की पत्रकार बांधवांच्या माध्यमातूनच सर्वसामान्य जनतेचे अनेक प्रश्न सुटण्यास मदत होते. त्यांच्यामुळेच लोकशाही बळकट होण्यास मदत होते. तर हातकणंगले इथं सर्व सोयीनयुक्त पत्रकार भवन साकारण्यासाठी लागेल ती मदत करण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य दलित मित्र अशोकराव माने म्हणाले की समाजातील कुप्रथांवर अंकुश ठेवण्याचे काम पत्रकार करीत असतात. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी निश्चित प्रयत्न केले जाईल. पत्रकार भवनसाठीही सहकार्य केले जाईल. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार गोकुळ संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर, उद्योगपती संदीप कारंडे, पोलीस उपनिरीक्षक सीमा वायचल, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, धनंजय टारे, विनोद शिंगे, रोहन साजने, विनायक पाटील, मनोहर चौगुले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास रमेश बोभाटे, राजकुमार चौगुले, सुकुमार अब्दागिरे, शिवाजी वाघरे, प्रवीण कुंभोजकर, राजू मुजावर, योगेश पांडव, शिवकुमार सोने, रोहन देसाई, भगवान पोळ, सतीश पाटील, संतोष भोसले, राहुल रत्नपारखे, राकेश खाडे, महावीर मजलेकर, आशिष कोठावळे, गौतम दिवान, शांतिकुमार पाटील, संतोष माळवदे, अजय सदामते, सागर जमने, भरत जमने, शकील सुतार, मिलिंद कुशिरे, रविकुमार बळे, सुधीर चौगुले, सर्जेराव कांबळे, गणेश कुरणे, सुशांत कांबळे, प्रशांत पाटील यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बऱ्याच वेळा मागणी केली, प्रत्येक जण येतोय, खुर्चीवर बसतोय, प्रत्येक वर्षी काहीतरी असतंय, या वर्षी फायनल करायचं. आणि आमचं बी कसं झालंय, आजच्या दिवसात आश्वासन घ्यायचं आणि पुढल्या वर्षीच पंचायत समितीचं सभागृह बघायचं, तिथनं वर्षभर काय झालंय आमचं कुणाचं एकमेकांना काय माहितच नसतं. तरी पण चांगल्या पद्धतीचं युनियन संघटन करायचं काम अनिल उपाध्येच्या माध्यमातून झालं. आज वडगाव, लाटवडे, भेंडवडे, मिंच, सावाडे, गोवाजवाडी, कापूरवाडी, सावाडे, लाटवडे, हिंगणगाव या भागात आलेले सर्व आमचे पत्रकार मित्र, मला वाटतं आता मनोहर चौगुलेंनी आपली व्यथा मांडली.
दरवर्षी घोषणा होते, दरवर्षी होत नाही.
आता मॅडम नवीन आले आहेत, वायचळ मॅडम, बापूंना ह्या गोष्टी माहिती आहेत. तहसीलदार ऑफिसचा हा परिसर, मी सरपंच होतो त्यामुळे मला थोडंफार थोडंफार त्या गोष्टी माहिती आहेत म्हणून मी सांगतो आज प्रामुख्याने. या भागामध्ये प्रशासकीय इमारतीच मॅडम सगळ्या प्रशासकीय जागा जास्त आहेत. आधी पंचायत समितीची इमारत ही असेल.
संघाचं ज्यांचं नेतृत्व आम्ही मानतोय ते आदरणीय अनिल उपाध्ये साहेब, पोळ साहेब, उपस्थित तालुक्यातील सर्व तमाम पत्रकार, या सगळ्यांचं मी पत्रकार दिनाच्या निमित्तानं आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रथमतः स्वागत करतोय.
आता आला पेट्रोल आणि सर्वात मोठा पत्रकार आपल्या तालुक्याचं कार्य.
वृत्तपत्र संस्थेचा सुरुवात म्हणा किंवा त्यांचा जन्मदिवस म्हणा आणि या निमित्तानं महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने आज पत्रकार दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि प्रामुख्यानं या त्याचबरोबर हातकणंगले पोलीस ठाण्याच्या वायचळ मॅडम आणि सोनाली उद्योग समूहाचे प्रमुख आमचे मित्र संदीप कानडे, त्याचबरोबर.